हाय फ्रेंड्स, हे बघा इथं मी चार पळी तेल घेतलेलं आहे, गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी लसूण टाकते फोडणीला. आता इकडे बघा वाटण मी तयार केलं आहे, कांदा, खोबरं, लसूण, थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि बेडगी मिरची भिजत ठेवलेली मी आणि धणे दोन चमचे, हे सगळं वाटण तयार केलेलं आहे मी. आता ह्यामध्ये मी ओतणार आहे. हे बघा, हे बघा इकडे मी लसूण हे झालेलं आहे बघा फ्राय थोडा. आता याच्यामध्ये मी वाटण टाकते. हे बघा तेलावर असा फ्राय करते मस्त. हे बघा लाल लाल सुंदर कलर आलेला आहे. बेडगी मिरची मी भिजत ठेवलेली मस्तपैकी. बघा कलर छान आला आहे वाटणाला, सुंदर. त्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. मस्त बघा कलर सुंदर आला आहे बघा, खूप छान आला आहे. त्यामध्ये मी आता पाणी टाकते. तुम्हाला जेवढा रस्सा घट्ट पाहिजे असेल किंवा पातळ. हे बघा मस्त सुंदर झाले, लालम लाल. आता एक उकळी येऊ द्या. मीठ टाकते चवीनुसार. हे बघा चवीनुसार मीठ टाकते. इथं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओ टाकताना आला मला. आणि हे बघा इथं मी आता कोकम आगळ टाकते, सॉरी कोकम आगळ नाही कोकम टाकते. तुम्ही कोकम आगळ पण टाकू शकता. हे बघा सुंदर झालं आहे आपलं लालम लाल. हे बघा छान रस्सा झाला, उकळी आलेली आहे आता. जरा हे कोकम जरा मिक्स होऊ द्या याच्यामध्ये. हे बघा इथं मी मच्छी खात नाही म्हणून बघा माझ्यासाठी मी रस्सा वेगळा काढून ठेवते. हे बघा असं वेगळा काढून ठेवते माझ्यासाठी. हे बघा इथं मी बोंबील घेतले आहेत. हे बघा आता मी या ह्याच्यामध्ये टाकणार आहे, उकळते याच्यात. हे बघा आपला रस्सा झाला ना त्यामध्ये. हे बघा रस्स्यामध्ये टाकते आणि लगेच गॅस बंद करणार आहे मी. हे बघा तर मी पाच मिनिटांनी गॅस बंद करणार आहे, कारण का बोंबील लगेच शिजून होतात. हे बघा सुंदर झाला आपला बघा बोंबलाचा रस्सा. या खायला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्तपैकी झालेलं आहे, या खायला. हे बघा आता मी कोथिंबीर टाकते वरून. मस्त झाले आपलं. मी गॅस घालवला आहे बघा, सुंदर झाली आपली बोंबील रस्सा. हे बघा ओले बोंबील आहे बघा, आहे ना. मग मी गॅस लगेच घालवलं आहे बघा, सुंदर झालं आहे बघा, छान झालं आपलं. या खायला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा रस्सा पण सुंदर झाला आहे. हे बघा आपला बोंबील रस्सा झाला आहे. आता इकडे मी मच्छी तळायला घेते बघा. आता इकडे मी बघा गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि तांदळाचं पीठ मिक्स, हळद, मिरची पावडर, धना पावडर हे सगळं मिक्स करून घेतलं आहे मी. रवा टाकला मी यामध्ये थोडा. असे बोंबील मी फ्राय करून घेते, दाखवते मी तुम्हाला फ्राय करताना. हे बघा तेल पहिला ना चांगलं गरम करून घ्यायचं, मग मग स्लो करून मच्छी टाकायची. बघा बोंबील असे परतून घ्यायचे बघा, मस्त ना सुंदर. अजून जर कुरकुरीत पाहिजे असेल तर एक साईड चांगली भाजून घ्या, मस्त होईल. हे बघा तर हा होऊ द्या, मग मी दाखवते. हे बघा मस्त असे कुरकुरीत हे बघा, हाताला पण हे बघा, काईल त्याला पण हे बघा असे कडक लागतात. हे बघा सुंदर झालेत आपले. हे बघा वाव, काय झक्कास तळले गेले, सुंदर मस्त आहे बघा. वा, आता हा नंतर पलटी करायचा, हा ना हा वाला नंतर, अजून तो कडक नाही झालाय, त्याला होऊ द्या. ही बघा आपली मच्छी मस्त कुरकुरीत झाली आहे. ही बघा, ही आता मी बाजूला करते साईडला. ही बघा ही पण झालेली बघा कुरकुरीत. ही बघा आता ही पलटून बघते मी आणि दुसरी पण टाकायला घेते. अलगद ते करूया. तेल पण टाकणार आहे मी. हे बघा आता ही कुरकुरीत होऊ द्या. आता तेल वगैरे टाकते मी यामध्ये. आता हे बघा तेल पण टाकलं आहे मी. आता या बाकीच्या मी दोन राहिल्या त्या पण तळून घेते मी. हे बघा मस्त आत्ताच कुरकुरीत झाली ती बघा. तिला साईडला केली खरी, पण छान आत्ताच कुरकुरीत झाली ती. ही बघा मस्त, हिला पण ठेवते बघा. तर या झाल्या की मग आता या दोन बाजूला काढून ठेवते साईडच्या. हे बघा या साईडला काढून ठेवते मी. मस्त आता या कुरकुरीत होऊ द्या. हे बघा एकीकडे मच्छी फ्राय होते आणि एकीकडे मी भांडी पण घासून घेते, थोडीच आहे ती. ही बघा सिंकमध्ये आहे ती. हे बघा इथं माझी मच्छी फ्राय करता करता हे बघा भांडी पण माझी झालेली आहे. दाखवते तुम्हाला, थांबा पहिला मच्छी फ्राय करून दाखवते. ही बघा इकडे मी फ्राय करत ठेवली, तर हे होऊन दे. ही अजून कडक नाही झाली, नरमच आहे, हे राहू दे. हे बघा भांडी पण झाली माझी बघा. हे बघा सिंकमधली बघा, म्हणजे काम एकीकडे मच्छी पण फ्राय झाली, एकीकडे भांडी पण माझी आवरून झाली. बघा मस्त आपली मच्छी फ्राय झालेली आहे. हे बघा सुंदर. इकडे पण मच्छी आहे बघा काढून ठेवलेली आहे बघा. ही बघा मच्छी आपली झाली आहे तयार. या खायला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय.